आणि आता बातमी आहे पुणे ड्रग्ज संदर्भातली. पुणे ड्रग्ज प्रकरणी पुणे पोलिसांनी आज आणखी एक मोठा साठा विश्रांतवाडीमधून जप्त केलाय. एका ट्रकमध्ये MD drugs बनवण्यासाठीचा तब्बल 340 किलो कच्चा माल सापडला, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. या प्रकरणी आतापर्यंत 1800 किलो MD drugs जप्त करण्यात आले. 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 8 फरार आरोपींचा कसून तपास सुरू आहे. ड्रग्जच्या विदेशी कनेक्शनचाही पोलीस तपास करतायत.
जे जिथे विश्रांतवाडी येथे जे गोडाऊनमध्ये माल जे पूर्वी सापडला होता, ते जे एक आरोपी आहे त्यांनी काही काही कधी माल त्यांचे ट्रकमध्ये पण ठेवत होता. ती ट्रक शोधून काढण्यात आलेली आहे आणि ते ट्रक विश्रांतवाडी ज्या गोडाऊन होता त्याचे 3 किलोमीटर लांबवर एक ट्रक सापडला, ज्यामध्ये 340 किलोची साठा सापडलेली आहे. त्याचे आता MD आणि मेथ बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतात ती रॉ मटेरियल त्या ट्रकमध्ये आहे अशा प्रथमदर्शनी दिसते.